नमस्कार मित्रांनो, आज आपण क्रिकेटमध्ये कॉम्पिटिशन, स्पर्धा आणि स्पर्धक या गोष्टी डिस्कस करणार आहोत. आपण क्रिकेटमध्ये पाहिलं की असंख्य मुलं क्रिकेट खेळतात. आपल्या देशामध्ये क्रिकेट हा खूप लोकप्रिय आहे, प्रिय आहे आणि बरेचशी मुलं क्रिकेट फॉलो करतात आणि आपलं करिअर घडवण्याच्या प्रयत्नात असतात. आणि त्यात आपल्याला दडपण येतं ज्यावेळी आपण सिलेक्शनला जातो की पाहतो की आपण हजारोने मुलं तिथे ट्रायलला आलेले असतात, आपलं सिलेक्शनसाठी आलेलं असतात, आपलं करिअर घडवण्यासाठी आलेलं असतात. त्यात आपल्याला त्या मुलांसमोर आपल्याला दडपण येतं की अरे, आपण एवढ्या सगळ्या मुलांसोबत स्पर्धा आहे आणि यांना आपण कसं यांच्यावरती ओव्हरकम करू शकतो आणि कसं आपण पुढे जाऊ शकतो, ही स्पर्धा कशी आपण क्रॅक करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हे समजून घ्यायचं की तुमची स्पर्धा त्या सगळ्या प्लेयर्सबरोबर नाही आहे, तुमची स्पर्धा त्या सगळ्या खेळाडूंबरोबर नाही आहे, तुमची स्पर्धा निवडक प्लेयर्सबरोबर आहे, निवडक खेळाडूंबद्दल बरोबर आहे. आज आपण ही स्पर्धा बॉलर्समध्ये, गोलंदाजीमध्ये आपण समजून घेणार आहोत की गोलंदाजीची स्पर्धा कुणाबरोबर आहे, गोलंदाजांमध्ये नक्की कुणाबरोबर तुमची स्पर्धा आहे, ते आज आपण पाहून त्याचा शोध लावणार आहोत, आपण आज ते पाहणार आहोत. तर गोलंदाजीमध्ये तुम्हाला काही कॅटेगरीज आहेत, ते तुम्हाला पहिला काढावे लागतील. जसं की फास्ट बॉलर, जर तुम्ही राईट आर्म बॉलर आहात तर तुमची स्पर्धा राईट आर्म बॉलरबरोबरच आहे, लेफ्ट आर्म बॉलरबरोबर नाही आहे. उजव्या हाताच्या गोलंदाजांबरोबर तुझी स्पर्धा आहे. त्यात उजव्या हातांमध्ये जे फास्ट बॉलर आहेत, जर तुम्ही फास्ट बॉलर असाल तर तुमच्या फास्ट बॉलरबरोबर तुमची स्पर्धा असेल. जर तुम्ही मीडियम पेसर बॉलर असाल तर तुमची मीडियम पेसर बॉलरबरोबर स्पर्धा असेल. जर तुम्ही ऑफ स्पिनर असाल, राईट आर्म ऑफ स्पिनर असाल तर तुमच्या राईट आर्म ऑफ स्पिनर बॉलरबरोबरच तुमची स्पर्धा आहे. तुम्ही जर लेग स्पिनर असाल तर तुम्ही लेग स्पिनरबरोबर तुमची स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे. जर तुम्ही लेफ्ट आर्म बॉलर असाल, लेफ्ट आर्म फास्ट बॉलर असाल तर तुमचे लेफ्ट आर्म डाव्या हाताच्या गोलंदाजाबरोबर तुमची स्पर्धा आहे, ना की उजव्या हाताच्या गोलंदाजाबरोबर. तर हे तुम्हाला समजून घ्यायचं की तुमची स्पर्धा नक्की कुणाबरोबर आहे, तुमचे स्पर्धक कोण आहेत, तुमचे कॉम्पिटिटर कोण आहेत. हे एकदा का तुम्हाला कळलं की तुम्हाला कसलंही दडपण येणार नाही आणि तुम्ही बिनधास्तपणे त्या सिलेक्शनमध्ये आपले मजल मारून याल आणि तुम्हाला कळेल की तुमचे निवडक स्पर्धक कोण आहेत ते. तर ही माहिती तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल ही मी आशा बाळगतो आणि ही माहिती आपल्या मित्राच्या प्रियजनांबरोबर, क्रिकेट मित्रांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांचाही कॉन्फिडन्स बळावेल, त्यांचाही आत्मविश्वास बळावेल आणि सिलेक्शनच्या वेळेस तेही त्यांचे स्पर्धक निवडू शकतील की नक्की त्यांची स्पर्धा कुणाबरोबर आहे हे त्यांना त्याची जाणीव होईल. तर आज आपण गोलंदाजीमध्ये आपली कुणाकुणाबरोबर स्पर्धा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आज मी थांबतो इथेच. धन्यवाद.